Raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद गेल्या 8 महिन्यांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरला. त्यातच आता यंदाच्या स्वातंत्र्य दिनी म्हणजेच 15 ऑगस्टला रायगडमध्ये महिला व बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार असल्याचं परिपत्रक आज जारी करण्यात आलंय. खरं तर ही बातमी समोर येताच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली, कारण या पदासाठी आणि ध्वजारोहणाचा मान मिळावा यासाठी शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री Bharat Gogavale यांचं नाव देखील आघाडीवर होतं. दरम्यान ते पद, तो मान Bharat Gogavale यांना मिळावा यासाठी उद्योगमंत्री Uday Samant यांनी मुख्यमंत्र्यांकडे शिष्टाई केली होती. मात्र आता Uday Samant यांचे गोगावले यांना पालकमंत्री पद मिळवून देण्यासाठी केलेले प्रयत्न कुठेतरी निष्फळ ठरलेले दिसून येत आहे. एकीकडे Aditi Tatkare यांच्या नावाने ध्वजारोहणाची घोषणा झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण असलं तरी शिंदेंच्या शिवसेनेत नाराजीचे वारे वाहताना दिसत आहे. परिणामी या घडामोडीने रायगडच्या राजकारणात नवं वळण आलंय. याचाच आपण सविस्तर आढावा घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, रायगडचा पालकमंत्री कोण या मुद्द्यावरून गेल्या 8 महिन्यांपासून राजकीय वर्तुळात वाद सुरू आहे. Aditi Tatkare यांना रायगडचं पालकमंत्री पद दिल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री Bharat Gogavale यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Raigad आणि नाशिकच्या पालकमंत्री नियुक्तीला स्थगिती दिली होती. मात्र अजूनही यावर निर्णय झालेला नसताना आता रायगडमध्ये Aditi Tatkare यांच्या हस्ते 15 ऑगस्टला ध्वजारोहण केलं जाणार आहे. तशा स्वरूपाचं परिपत्रक देखील काढण्यात आलंय. तुम्हाला सांगते, यंदा 15 ऑगस्टला फलोत्पादन व रोजगार हमी मंत्री Bharat Gogavale यांना ध्वजारोहण करण्याचा मान मिळावा अशी अपेक्षा उद्योग मंत्री Uday Samant यांनी व्यक्त केली होती. मात्र यावर कोणताच निर्णय झाला नाही. त्यातच आता सोमवारी महिला व बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांच्या हस्ते 15 ऑगस्टला रायगडचं ध्वजारोहण केलं जाणार आहे. तशा स्वरूपाचं परिपत्रक काढण्यात आलंय. रायगडमध्ये 15 ऑगस्टच्या ध्वजारोहणाचा मान कोणाला मिळणार याची उत्सुकता गेल्या काही दिवसांपासून लागली असतानाच आता Aditi Tatkare यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जाणार असल्याचं स्पष्ट करण्यात आल्याने राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. परंतु दुसरीकडे यावेळेसही Bharat Gogavale यांना ध्वजारोहण करण्याचा मान मिळाला नसल्याने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत नाराजीचं वातावरण आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून Raigad चे पालकमंत्री पद शिवसेनेचे 3 आमदार असल्याने Bharat Gogavale यांना मिळणार अशी चर्चा रंगली होती. दरम्यान गेल्या 4 दिवसांपूर्वी दिल्लीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. त्यावेळीच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि एकनाथ शिंदे यांची देखील बैठक झाली होती. मात्र त्यानंतरही या वादावर काही तोडगा निघाला नसल्याचं दिसून येत आहे. शेवटी काय, एकीकडे Aditi Tatkare यांच्या नावाने ध्वजारोहणाची घोषणा झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, परंतु दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेच्या गोटातील नाराजी आणि Uday Samant यांचे अयशस्वी प्रयत्न यामुळे महायुतीतील अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चर्चेत आली. त्यामुळे येत्या काळात हा वाद कसा सोडवला जाईल आणि Raigad च्या पालकमंत्री पदाचा अंतिम निर्णय काय होईल याकडेच आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.